नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पावसाळ्यामध्ये बनवता येईल असा भरपूर भाज्या वापरून अगदी बाहेरून कुरकुरीत आणि आतून चीजी असा स्नॅक्सचा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वात आधी काही भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. इथं मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांद्याच्या 2 फोडी केल्या, त्याच्यावरचा टरफल काढून कांदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर हा कांदा आहे तो अशा पद्धतीने अगदी बारीकसर असा मी चिरून घेत आहे. जेवढं शक्य आहे तेवढ्या भाज्या आपल्याला बारीक चिरायच्या आहेत. हवं असल्यास हाच कांदा तुम्ही चॉपरमध्ये बारीक केला तरी देखील चालू शकतं. त्यानंतर या इथे एक शिमला मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. मिरचीचा देठ आहे तो कट करून काढायचा आहे. त्यानंतर मिरचीमध्ये जेवढा का बियांचा भाग आहे तो देखील आपल्याला काढून टाकायचा आणि अशा पद्धतीने ही शिमला मिरची देखील जेवढी शक्य आहे तेवढी बारीकसर अशी चिरून घ्यायची आहे. या स्नॅक्समध्ये मी फक्त एकच शिमला मिरची वापरणार आहे. आवडीनुसार तुम्ही 1, 2, 3 अशा शिमला मिरचींचा वापर केला तरी देखील चालू शकतं. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने घेतलेली शिमला मिरची आहे ती मी अगदी बारीकसर अशी चिरून घेतलेली आहे, बाजूला करते. त्यानंतर आपल्याला इथं गाजर आहे ते किसून घ्यायचं आहे. त्यासाठी गाजर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, त्याच्यावरची साल काढायची आहे. गाजरचा जो देठ आहे तो आपल्याला कट करायचा आणि एखाद्या किसणीने आपल्याला ही गाजर आहे तो अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. संपूर्ण एक गाजर किसून झालेला आहे, बाजूला करते आणि त्यानंतर आपल्याला एक मकेचं कणीस घ्यायचं आहे आणि हे कणीस आहे ते आपल्याला चाकूने अशा पद्धतीने चिरून काढायचं आहे. सोलून न घेता चिरून घ्यायचं, त्यामुळे ते पटकन फ्राय होतं. तर अशा पद्धतीने संपूर्ण एक मकेचं कणीस इथं मी वापरणार आहे. ही स्वीटकॉर्न आहे, गोड मका आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. कोथिंबीरीच्या देठाकडचा भाग अगदी बारीकसर असा चिरायचा आहे. शेंड्याकडे कोथिंबीर अगदी मीडियम साईजमध्ये चिरली तरी देखील चालू शकतं. कोथिंबीर देखील चिरून झालेली आहे. त्याचबरोबर इथं मी ओला मटार घेतलेला आहे. आवडीनुसार भाज्यांची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. आवडत असल्यास दुसऱ्या भाज्या देखील ॲड करू शकता. त्यानंतर या इथे एका बाउलमध्ये उकडून साल काढून घेतलेले 3 बटाटे घेतलेले आहेत. सर्वात आधी हा बटाटा आहे तो आपल्याला एका मॅशरने अगदी व्यवस्थित असा मॅश करून घ्यायचा आहे. उकडलेला बटाटा मॅश न करता किसून घेतला तरी देखील चालू शकतं. संपूर्ण बटाटा मॅश करून झालेला आहे. आता यामध्ये चिरून घेतलेल्या भाज्या घालूयात. यामध्ये चिरून घेतलेला कांदा, शिमला मिर्च, ओला मटार, स्वीट कॉर्न, किसून घेतलेलं गाजर, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. 1 चमचा चवीकरता मीठ घालायचं आहे. 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे. याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर केला तरी देखील चालू शकतं. पाव वाटी कॉर्नफ्लॉवर आणि 3 चमचे इतकं इथं मी ब्रेड क्रम्स वापरलेले आहेत. हे सर्व व्यवस्थित असं एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य एकत्रित असं मिक्स करत असताना आपल्याला यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात ओलसरपणा असतो, त्यामध्येच हे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित असं एकजीव होतं, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही.
मिश्रण थोडंसं पातळ वाटत असेल तर थोडंसं कॉर्नफ्लॉवर वाढवू शकता. अशा पद्धतीने याचा छान असा गोळा बनवून घेतलेला आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं एका बाउलमध्ये मी 3 ते 4 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीकरता मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि या कॉर्नफ्लॉवरची आपल्याला अगदी छान अशी स्लरी बनवून घ्यायची आहे, अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती. अगदी जास्तही पातळ करायचं नाही, जास्तही घट्ट करायचं नाही, अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती ही स्लरी बनवायची आहे.
त्याच
त्याचबरोबर आपल्याला ब्रेड क्रम्स देखील लागणार आहेत. हे ब्रेड क्रम्स मी घरीच बनवलेले आहेत. ते कसे बनवले थोडक्यात सांगते. माझ्याकडे ब्राऊन ब्रेड होतं, तुमच्याकडे व्हाईट असेल तरी देखील चालू शकतं. मिक्सरला बारीक करायचं आणि कढईमध्ये थोड्या वेळासाठी गरम करून घ्यायचं. मस्त कुरकुरीत होतं थंड झाल्यानंतर. हे ब्रेड क्रम्स तुम्ही थंड झाल्यानंतर हवाबंद भरणीमध्ये स्टोअर देखील करू शकता. सर्व पूर्वतयारी करून झालेली आहे. बनवून घेतलेल्या मिश्रणाचे आपल्याला कटलेट्स बनवायचे आहेत. त्यासाठी लिंबाच्या आकाराचा आपल्याला गोळा तोडून घ्यायचा आहे. मध्ये आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं होल करायचं आणि यामध्ये आपल्याला चीज भरायचं आहे. माझ्याकडे मोझरेला चीज आहे, तुमच्याकडे साधं चीज असेल तरी देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. थोडंसं चीज घालायचं आणि अशा पद्धतीने याला पॅक करून घ्यायचं आहे. कटलेट शेपसाठी याला व्यवस्थित असं सेट करायचं. याच पद्धतीने मी दुसरं देखील कटलेट बनवून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचे छोटे छोटे बॉल्स देखील बनवू शकता. बॉल्स बनवायचे, मध्ये आपल्याला यामध्ये चीज घालायचं आहे आणि व्यवस्थित असे हे बॉल्स आहेत ते सेट करायचे. ते बॉल्स देखील अगदी छान दिसतात. याच पद्धतीने मी उरलेले सर्व कटलेट्स आहेत ते बनवून घेते. त्यानंतर बनवून घेतलेल्या आपल्याला कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये हे कटलेट्स आहेत ते थोडेसे डीप करून घ्यायचे. त्यानंतर तयार करून घेतलेल्या ब्रेड क्रम्समध्ये याला आपल्याला कोट करायचं आहे. दोन्हीही बाजूने याला व्यवस्थित कोट करायचं. त्यानंतर अशा पद्धतीने साईडने कोट करायचं आहे. ब्रेड क्रम्समध्ये आपण कोट करून घेतलेलं कटलेट कढईमध्ये तळायचं आहे. त्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. अगदी लो टू मीडियम हीटवरती तेल गरम करायचं, जास्तही हाय हीटवरती तेल गरम करायचं नाही, नाहीतर कटलेट तेलात घातले की पटकन वरच्या बाजूने करपले जातात आणि आतून कच्चे राहतात. अगदी गॅस लो टू मीडियमच ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने मी हे कटलेट आहे ते तेलामध्ये तळण्यासाठी घातले. एक साथ इथं मी 4 कटलेट तळण्यासाठी घातलेले आहेत. एका बाजूने हे कटलेट तळले की आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटायचे आहेत. पलटायची घाई करायची नाही. एका बाजूने फ्राय झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूने पलटायचे. कटलेट तळले की अगदी छान फुलले जातात, लगेच पटकन काढायचे नाही तर तेलामध्ये फुटू शकतात. इथं माझा एक कटलेट आहे ते तेलामध्ये फुटायला लागलेलं होतं. मी पटकन तेलामधून बाजूला काढलेलं आहे. या पद्धतीनेच मी काही कटलेट्स तळून घेतलेले आहेत. कटलेट बघता क्षणी समजत आहे की किती कुरकुरीत बनून तयार झालेले आहेत.
याला रंग पण छान आलेला आहे. बाकीचं उरलेलं कटलेटचं मिश्रण मी तसंच ठेवलेलं आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा गरमागरम कटलेट्स मी तळणार आहे. अशा पद्धतीने काही कटलेट्स तळून घेतलेले आहेत. वरून बघू शकता किती मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. आणि एक कटलेट मी तुम्हाला तोडून दाखवते. आतून बघू शकता किती मस्त असा चीजी झालेला आहे. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेला व्हेजिटेबल चीज कटलेट एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला देखील नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.